नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर पूजा वगैरे तर माझी मांडून झालेली आहे. तर आज देवीला मी नैवेद्य म्हणून खीर बनवणार आहे, ते पण तांदळाची खीर. आणि आपण तांदूळ न भिजवता आज खीर बनवणार आहे, झटपट तयार होणारी. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट पण येत होत्या की ताई रेसिपीचे लाँग व्हिडिओ शूट करा, लाँग व्हिडिओ टाका. तर मी ते पण आजपासून सुरुवात करणार आहे. आणि म्हणलं ही पहिलीच रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करावी. तसे मी आधी पण भरपूर असे रेसिपी टाकल्या होत्या, पण आता परत मी लाँग व्हिडिओसाठी आजपासून सुरुवात करणार आहे. आणि तर पहिली रेसिपी आपली आहे आज तांदळाची खीर. आणि भरपूर असे नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे. माझी यूट्यूब जर्नी कशी स्टार्ट झाली, तर मी कुकिंगचे जे शॉर्ट व्हिडिओ बनवते तर त्याचा सेटअप कसा असतो, लाईटिंग्स कशा असतात, तर ते तो व्हिडिओसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. परत बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुमचं मंदिर कसं आहे, तुमचं होम टूर द्या, तर तो सुद्धा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर तुम्ही लाईक करायला विसरू नका, शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर आता आपण देवीला नमस्कार करून लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. ही इथे बारीक कट केलेले काजू, बदाम, पिस्ता आहे. हा आहे खवा, केसर, इलायची पावडर आणि पातळ काप केलेलं सुकं खोबरं आणि गावरान तूप. तर चला आता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आहे ना तांदूळ असं चांगलं धुवून आहे ना पूर्ण याचं पाणी निथळून घ्यायचं, कारण आपल्याला ह्याला तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता कढई गरम झाली की त्याच्यात टाकून घ्यायचं एक चमचा तूप. हे बघा सगळं पाणी मी चांगलं निथळून घेतलेलं आहे. आता तूप पण चांगलं आपलं गरम झालंय, त्याच्यात टाकून घेऊया. आणि तुपामध्ये तांदूळ चांगला आता आपल्याला भाजून घ्यायचंय. ते बघा आपले तांदूळ आता चांगले भाजून झालेले आहेत आणि तांदळाचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर तांदूळ सगळे मी आता प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे थंड होते तोपर्यंत आपण इथे लगेच फोडणी देऊया. तर परत एकदा एक चमचा तूप टाकून घ्यायचंय. सगळ्यात आधी इथे खोबऱ्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं आपल्याला आहे ना गोल्डन होईपर्यंत खोबरं तुपात भाजून घ्यायचंय. खोबरं चांगलं भाजून झालं की टाकून घ्यायचंय कट केलेले ड्रायफ्रुट्स, हे पण तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचंय. ड्रायफ्रुट्स आणि खोबरं चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. आता त्याच्यात टाकून घ्यायचं थोडंसं पाणी. आता पाणी टाकल्याच्या नंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. डायरेक्ट जर आपण ह्याच्यामध्ये दूध ॲड केलं ना तर कधी कधी दूध फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सगळ्यात आधी तर थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता टाकून घ्यायचं दूध.
तर आता याच्यात टाकायचं केसर. केसरने ना खीरला रंग छान येतो आणि टेस्ट पण छान येते. इलायची पावडर आणि खवा पण टाकणार आहे मी थोडासा. आता करायचे सगळं चांगलं मिक्स. तर आता इथे आपल्या दुधाला चांगली उकळी असतोपर्यंत आपण जे हे भाजून घेतलेले तांदूळ आहेत ना, हे चांगले जाडसर थोडेसे वाटून घेऊया. थोडेसे जाडसरच वाटायचे आहे, जास्त बारीक करायचं नाहीये. तर हे बघा आपल्याला असं जाडसर वाटून घ्यायचंय. बघा दुधाला पण आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण हे लगेच ह्याच्यात सोडून घेऊ आणि सोडल्याच्या नंतर आहे ना आपल्याला लगेच मिक्स करत राहायचंय, नाहीतर गाठी होण्याची शक्यता असते. तर आता टाकायची याच्यामध्ये साखर. मगाशी साहित्यामध्ये मी विसरले होते घ्यायची, तर साखर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्या आपल्या गोडीप्रमाणे. करायचे चांगलं मिक्स. चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता दहा पंधरा मिनिटं आहे ना तांदूळ आपल्याला चांगल्या ह्याच्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला ही लोच ठेवायची आहे. हे बघा आपली खीर आता तयार झालेली आहे. एकदम अशी दाटसर सुद्धा झाली आणि थोडीशी थंड झाली ना की अजून थोडी घट्ट होईल, म्हणजे आता ही परफेक्ट झालेली आहे. आणि ही तांदूळ टाकल्याच्या नंतर आहे ना ह्याला सतत असं खालून मिक्स करत राहायचं, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि गाठीसुद्धा होत नाहीत. हे बघा कुठेही गाठी झालेल्या नाहीयेत. आणि केसर टाकल्यामुळे ना आपल्या खीरला रंग छान आलेला आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर चला आता आपण देवाला नैवेद्य ठेवून घेऊया. थोडेसे काजू बदाम पण टाकून घेऊया. तर आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण देवीला नैवेद्य दाखवून घेऊया. सगळ्यात आधी तर ह्याच्यामध्ये मी आता तुळशीची पानं टाकून घेते.
राम नाम भजले राम नाम सुखधाम।
तर झटपट पटापट होणारी खीर आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.
तेरा पूरन हो सब तेरा पूरन हो सब काम. भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम.